1,500 रुपयामध्ये आपल्याला नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. और ऍक्टिव्हिटी में क्या मिलता है इसमें?
असा नजारा आहे एकदम जबरदस्त. हे रिसॉर्ट आहे, रिसॉर्टचं नाव आहे व्हाईट पर्ल.
क्या सुविधा किधर है? ऊपर के साइड में है.
आ जाओ, मैं दिखा देता हूँ आपको.
हाँ,
एनी टाइम दे देंगे हम रेन डांस.
अच्छा, रेन डांस किसी को आप ग्रुप में चाहिए?
ग्रुप अगर एक ग्रुप रहेंगे, बड़ा ग्रुप रहेगा तो एनी टाइम कभी भी आप कभी मांगेंगे तब रेन डांस भी दे देंगे आप.
हाँ हाँ, रेन डान्स. प्रशस्त असं क्लीन जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी असा हॉल आहे, बाहेरच आहे इकडच्या साईडला. असं कॉटेज नंबर दिले आहेत 101, 103. असं काय पॅकेज आहे काय आहे ते सगळं आजरबाईंशी जाणून घेऊ. तर तुम्ही मल्टिपल लोक आलात तर ते वेगळं पॅकेज राहील. दे रहे हो तो उसमें इंक्लूडिंग और क्या क्या फैसिलिटी दे रहे हो?
हमारे पास कपल रूम्स है, फैमिली रूम्स है, शेयरिंग रूम्स है, 2 से लेके 20 शेयरिंग, ब्रेकफास्ट, लंच, डिनर.
म्हणजे पॅकेजमध्ये तुम्हाला सकाळी नाश्ता भेटणार, दुपारी जेवण आणि संध्याकाळचं जेवण पूर्ण.
अभी।
हे जरी लोकेशनला टाकलं तरी चालेल. आता टेंटमध्ये सोय झालेली आहे. आता साधारणतः 12-1 वाजले, तर आता झोपूया. उद्याच्याला सकाळी दाखवतो dandeli काय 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 परिस्थिती आहे, काय काय नाही. हे टेंट बघा, झोपू आता. वायफाय तर आहे, वायफाय मिळालेलं आहे. वायफाय यूज करून थोडं बहुत काहीतरी काम करू आणि झोपू. उद्याच्याला भेटू. शुभरात्री.
असा नजारा आहे एकदम जबरदस्त. हे रिसॉर्ट आहे, रिसॉर्टचं नाव आहे व्हाईट पर्ल. आपण टेंटमध्ये झोपलेलो होतो, मस्त आनंद घेतला टेंटचा. चहाची व्यवस्था आहे, चहा घेऊया आपण.
White Pearls Jungle Cottage.
नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. आपण पोहोचलोय dandeliला. dandeli काय आहे, कुठं आहे, कसं आहे याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथं एक रिसॉर्ट आहे, तिथं उत्तम प्रतीची सोय आहे. काय काय तुम्हाला सुविधा भेटणार आहे आणि कसा आनंद घेता येणार आहे तर आपण जाणून घेणार आहे. तर दादांना मराठी येत नाही आहे, म्हणजे हिंदीमध्येच ते सांगतील, तर आपण काही संवाद हिंदीमध्ये करणार आहोत. पार्किंगची सोय इकडं आहे, आपली गाडी लागलेली तुम्ही बघतच असाल. इथं पार्किंग म्हणून बोर्ड लिहिलं आहे. अशा पद्धतीचं सुरुवात आहे.
तर आपण त्या दादांना भेटणार आहे आणि सर्व माहिती जाणून घेणार आहे. बहुत ज़्यादा रेन डांस का सुविधा किधर है? ऊपर के साइड में है.
आ जाओ, मैं दिखा देता हूँ आपको.
हाँ.
सही क्या है, ये स्विमिंग पूल है और उधर जो चल रहा है वो रेन डांस है.
हाँ, ओके.
वो रात में सभी लाइटिंग वगैरह सब ज्यादा रहती है, तो अभी वो अगर ग्रुप आएगा ना, एनी टाइम दे देंगे हम रेन डांस.
हाँ, अच्छा, रेन डांस किसी को आप ग्रुप में चाहिए?
ग्रुप अगर एक ग्रुप रहेंगे, बड़ा ग्रुप रहेगा तो एनी टाइम कभी भी आप कभी मांगेंगे तब रेन डांस भी दे देंगे आप.
हाँ हाँ, रेन डांस
पूल भी रेडी है.
चलेगा.
और उसके बाद टेंट, ऐसे टेंट्स रहते हैं हमारे, पिचिंग टेंट.
ओके.
तो अभी ऑलरेडी गेस्ट है इसमें, ऐसे इस टाइप में हम टेंट्स लगा के देते हैं आपको अगर चाहिए तो.
हाँ, तुम्हाला जर टेंट पाहिजे असेल, आपको टेंट चाहिए रहेगा तो इस टाइप का आउट बेबी और इन बेबी आपको टेंट लगा के देंगे.
उधर बाहर भी लगा देते हैं. हमारे पास एक ए फ्रेम बोल के एक यूनिक कॉटेज है, आपको दिखा देता हूँ.
ओके,
ऑलरेडी उसमें गेस्ट है तो बाहर से व्यू दिखा देता हूँ आपको.
चलेगा, नो प्रॉब्लम.
ये ए फ्रेम यूनिक कॉटेज है जो अभी भी लेटेस्ट चल रहा है.
हाँ,
इसका थोड़ा कॉस्टिंग ज्यादा रहेगा, मगर आपको बेस्ट डिस्काउंट करके देंगे.
अच्छा, इसमें कितने लोग रह सकते हैं?
इसमें आपको 8 से 10 लोग आराम से रहते हैं, क्योंकि 2 स्टेप है, वो ऊपर भी रहता है उसका.
8 से 10 लोग रह सकते. नाश्त्याची सुविधा आहे, नाश्त्यासाठी जेवणासाठी तर बसू शकता तुम्ही.
प्रशस्त असं क्लीन जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी असा हॉल आहे, बाहेरच आहे इकडच्या साईडला. तुम्ही नाश्ता आता तिथे काय टुरिस्ट असल्यामुळं आपल्याला ते व्हिडिओ घेता येत नाही, तर तिकडं नाश्त्याची सोय आहे आणि इकडे येऊन तुम्ही आरामशीर बसू शकता आणि नाश्ता करू शकता. इकडं असं कॉटेज नंबर दिले आहेत 101, 103 असं, आणि इकडं खुलं आहे. आणि अजून एक चांगली गोष्ट, बाबा तुमच्याबरोबर ड्रायव्हर असेल तर त्यांना एक वेगळं असं बाथरूम दिलेलं आहे ह्या साईडला, आणि त्यांची सुविधा इथं गरम पाणी आहे इलेक्ट्रिकचं, ते इथं जाऊ शकता. काय अडचण. हां, सेपरेट रूम बनवण्यात आलेली आहे, <clears throat> म्हणजे ह्या साईडला तुम्ही बघू शकता. तर ज्यांना बाकीच्या गोष्टींसाठी वेळ द्यायचा आहे तर ही सेपरेटच रूम केलेली आहे. इथंच तुम्हाला अलाव केलं जाईल प्रत्येक गोष्टी. इथं तुम्हाला बाकीच्या गोष्टी चालून जातील. त्याला ड्रिंक आणायचे त्यांनी स्वतः ड्रिंक घेऊन येऊ शकताय आणि इथं तुमचं काय असेल ते तिथं त्याचा आनंद घेऊ शकता. हा परिसर तुम्ही परिसर बघा कसं जबरदस्त आहे. माहोल म्हणजे माहोल, पूर्ण हे जंगलात येते. काय पॅकेज आहे काय आहे ते सगळं आजरबाईंशी जाणून घेऊ. तर तुम्ही मल्टिपल लोकं आलात तर ते वेगळं पॅकेज राहील. जसं 10, 20, 30 लोकं आलात तर त्याचं वेगळं पॅकेज राहील, आणि जर कपल आलात तर ते वेगळं राहील. यांचं पर डे पॅकेजप्रमाणेच आहे, त्यात इन्क्लुडिंग तुमचं बाकीच्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. म्हणजे त्यांचं ट्रॅकिंग वगैरे त्याचं काही टायमिंग दिलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आता रूम्स कसं गेस्ट असल्यामुळं आतले रूम्स काय आपल्याला दाखवता येणार नाही, पण रूम उत्तम प्रतीचे आहेत, काही विषय नाही. छोट्या रूम्स मोठ्या रूम्स तुम्हाला इथं बाहेरूनच दाखवतो.
नमस्ते अजहर भाई.
नमस्ते।
नमस्ते. आपके रिसोर्ट के बारे में क्या क्या है, वो सब बताइए.
ठीक।
कौन सा रूम्स है और जो पैकेज मिलेगा वो इंक्लूडिंग में क्या क्या चीज़ मिलेगा?
हाँ,
जैसे आप कोई पैकेज दे रहे हो तो उसमें इंक्लूडिंग में और क्या क्या फैसिलिटी दे रहे हो?
हमारे पास कपल रूम्स है, फैमिली रूम्स है, शेयरिंग रूम्स है, 2 से लेके 20 शेयरिंग रूम तक भी है। तो कैपेसिटी टोटल हमारी 70 की कैपेसिटी है रूम्स की। तो बड़ा ग्रुप है तो मिनिमम 70 रहता है और बाकी अगर ज़्यादा बड़ा रहता तो उसमें टेंट में अरेंज कर देते हैं हम।
ओके.
पिचिंग टेंट, जो टेंट रहता है ना बाहर यहाँ पे लगा के, टेंट में एक 3 शेयरिंग टेंट रहते हैं, उसमें रहता। पैकेज इंक्लूड देखो, सबको जो भी रहेंगे ना सबको सेम पैकेज रहता, 3 मील्स रहता, ब्रेकफास्ट, लंच, डिनर।
म्हणजे पॅकेजमध्ये तुम्हाला सकाळी नाश्ता भेटणार, दुपारी जेवण आणि संध्याकाळचं जेवण पूर्ण.
अब एक बड़ा ग्रुप रहा तो अगर वो प्योर वेज रहे तो हम प्योर वेज भी खाना बनाएंगे, अगर प्योर नॉन वेज रहे तो वो प्योर नॉन वेज भी बनाएंगे। जैसे गेस्ट कंफर्टेबल रहते वैसा खाना बना के दे देंगे।
म्हणजे जरी तुमचा ग्रुप आला कुठला पुण्या मुंबईवरनं कुठून येऊ दे, समजा समजा तुम्हाला प्युअर व्हेजची ऑर्डर आहे तर तुम्ही यांना कन्फर्म करू शकता, तर तुम्हाला प्युअर व्हेजच जेवण दिलं जाईल आणि नॉन व्हेज असेल तर नॉन व्हेजची सुद्धा व्यवस्था केली जाईल. जेवणामध्ये नो कॉम्प्रोमाइज, कुठलं पाहिजे ती व्यवस्था होईल. आणि जर नॉर्मली त्यांचं दोन्ही पण असतं तर तुम्हाला कोणतं पाहिजे तुम्ही ती चॉईस करू शकता. आता या पॅकेजमध्ये काय काय आहे ते जाणून घेऊया आपण. अभी कोई पैकेज मिलेगा तो उसका क्या कॉस्ट रहता है?
उसका देखो सर, अगर शेयरिंग में अगर रूम लेते तो मिनिमम 5 पैक्स रहते या 4 से 5 पैक्स रहते तो उनका 1500 रहता है।
ओके, 5 पैक्स रहते हैं. ओके,
ठीक है, अगर 5 मतलब 10 से ज़्यादा रहे तो उनका और एक 200-250 रुपये कम हो जाता है।
हाँ, कम होता है. हाँ, मतलब पर हेड, पर हेड 15,
हाँ, वो भी और पर हेड इंक्लूडिंग फूड रहता, इंडोर एक्टिविटीज रहता और आउटडोर एक्टिविटीज रहता, लाइक बोटिंग और कायाकिंग 1500 में।
हाँ, 1500. अच्छा, 1500 में म्हणजे 1500 रुपयामध्ये आपल्याला नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण. और ऍक्टिव्हिटी में क्या मिलता है इसमें?
बोटिंग और kayaking outdoor activities.
Boating और काइकिंग क्या होता है वो मुझे नहीं पता है.
कायाकिंग, बोटिंग मतलब एक बड़ा बोट रहता है रिवर में बोट, वो एक हो जाता फैमिली के साथ बोटिंग रहता है, एक राउंड मार के देते हो, 15 से 20 मिनट का राउंड रहता।
हाँ, बोटिंग, हाँ हाँ, ओके ओके, हाँ, ओके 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 ओके, हाँ, बोट रहता है, सिंगल रहता है, हाँ हाँ हाँ.
उसके बाद कायाकिंग, कायाकिंग वो भी बोट रहता, सिंगल सिंगल रहता है, वो बनाना बोट जैसा ही रहता है, वो भी आप पैकेज में इंक्लूडिंग रहता है आपको।
अच्छा, फक्त फोटो तुम्ही बघा, फक्त 1.5 आणि 1,500 रुपयामध्ये, बरोबर का दादा?
मैं फोटोज डाल दूंगा आपको। हाँ, बड़े बराबर।
ओनली 1500 मध्ये तुम्ही बुक करू शकताय. जसं बुक केल्यानंतर इथे यायचं आहे आणि इधर चेक इन और चेकआउट टाइम क्या रहता है?
चेक इन देखो 12 बजे का चेक इन रहता और नेक्स्ट डे 10 बजे चेकआउट रहता, 22 आवर्स
ओके, म्हणजे तुम्ही 12 वाजेपर्यंत पहिल्या दिवशी या आणि दुसऱ्या दिवशी 10 वाजल्यानंतर जायचं आहे, ब्रेकफास्ट नंतर तुम्ही जाऊ शकताय.
ब्रेकफास्ट के बाद।
अभी 12 बजे अपन आएंगे तो एक्टिविटी दोपहर में मिलेगा, मतलब नेक्स्ट डे अपन नहीं कर सकते ना एक्टिविटी?
12 बजे नहीं कर सकते, हाँ, एक ही दिन में सब कवर कर दूंगा मैं।
हाँ, मतलब आज के दिन में अपना एक्टिविटी तर तुम्हाला दादांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
जी जी,
मला तर अतिशय सुंदर वाटलं आणि इथले रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील. माझ्याबरोबर जे कपल्स आलेले आहेत ते दादा, त्यांनासुद्धा अतिशय आवडलेलं आहे. मी त्यांना म्हटलं तुम्ही बोलणार का, तर नाही म्हणले बोलणार. तर आपल्या म्हणजे साधारणतः तुम्ही बेळगावपासून 80 ते 85 किलोमीटर आहे आणि जर कराडवरून येणार असाल तुम्ही कराडवरून 270 ते 280 किलोमीटर आहे, म्हणजे 200-250 किलोमीटर. मी आता गुगलला चेक केलं तर साधारणतः 5 ते 6 तासाचं रनिंग आहे, म्हणजे अवघ्या मुंबईला जाणार त्याच्यात. आणि रस्ते तर एवढे सुंदर आहेत, काय बोलायचं काम नाही आहे. रस्त्याचं मी तुम्हाला जाताना दाखवतो, कारण मी रात्री मुर्डेश्वरून आलो त्यामुळे मला रस्ता दाखवता आला नाही, पण जात्या वेळी तुम्हाला रस्ता दाखवतो. आणि नक्कीच एकदा कॉल करा दादांना. दादा खूप हेल्पफुल आहेत, लगेच क्विक रिप्लाय करतात. तुमचं जर ग्रुप असेल जरा बा 10, 20, 25 तर नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देतील. चला तर मग, आणि कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
100%
आणि तुम्हाला याची गुगलचा यांचा मॅपची लिंकसुद्धा मी खाली पाठवत आहे, कारण काय होतं इथं आहे लेफ्टला जावा राईटला जावा हे सांगण्यात काही उपयोग नाही. गुगल लिंकवर क्लिक करा आणि संपर्क करा, त्या लिंकवरती तुम्ही डायरेक्ट ह्या लोकेशनला पोहोचू शकताय. कारण की मी गुगल मॅपवरतीच दादांनी मला गुगलची लिंक पाठवली होती, त्या लिंकवर मी व्यवस्थित आलो, काही अडचण आली नाही.
प्री बुकिंग करना पड़ेगा जी।
प्री बुकिंग, तर दादांचं म्हणणं आहे की प्री बुकिंग करावं लागेल <clears throat> तुम्हाला. ज्यावेळेला ॲडव्हान्स बुकिंग करा, ॲडव्हान्स पुरा देना पडेगा कैसे?
नहीं नहीं, सिर्फ और सिर्फ 20% एडवांस, जो भी टोटल अमाउंट में 20% एडवांस देना तो रूम बुक रहता है, स्लॉट फुल करते हैं।
हां, ओके. म्हणजे त्या तुम्हाला जर ॲडव्हान्समध्ये बुक करायचं असेल तर 20%, म्हणजे साधारणतः पकडा की 500 रुपये तुम्हाला पर हेड एका मागे, 10 लोगों का करना है तो 5000 आपका ॲडव्हान्स भेज दो.
हाँ, 3 से 5 हज़ार के बीच में।
5000 या 2000, 3 से 4 हजारपर्यंत तुम्ही ॲडव्हान्स पाठवू शकता आणि बुक करू शकता. आणि बाकीचा परिसर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नक्की एकदा व्हिजिट द्या, खूप मजा आणि खूप मजा येईल. चला तर मग
Thank you.
thank you.
दो शेयरिंग का रूम वो मिलेगा और यूनिक जो अभी चल रहा है ना ए फ्रेम कॉटेज, वो भी अभी यूनिक चल रहा है, वो भी मिलेगा आपको। और शेयरिंग बेस में वो भी मिलेगा और डॉर्मेट्री भी मिलेगा। उधर जो दिख रहा है ना डॉर्मेट्री, बड़ा शेयरिंग, 10 शेयरिंग डॉर्मेट्री, वो भी मिल जाएगा आपको।
White pearls jungle cottage, तुम्हाला इकडून आत जायचं आहे. चपेली, चपेली म्हणून गाव आहे कर्नाटक. बास, हे कन्नडमध्ये तुम्हाला काय दिसत नसेल आणि हे चपेली गाव आहे, चपेली, लक्षात ठेवा. हे जरी लोकेशनला टाकलं तरी चालेल. आणि तुम्ही जर हे मुर्डेश्वरहून रोड येतो ह्या साईडहून, आणि ह्या साईडहून मला वाटते आपल्या पुण्याकडून रोड येतो बेळगावकडून, तर इथनं तुम्ही आत जाऊ शकता. इथून हार्डली ह्या चपेली गावापासून गेला ना तुम्ही हार्डली अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती ते व्हाईट पर्ल्स जंगल कॉटेज आहे. हे का दाखवलं की जाताना रात्री अंधार होता त्यामुळे दाखवता आलं नाही, म्हणलं येता येता तुम्हाला दाखवा.